कोमल तिच्या नवऱ्यासाठी किचनमध्ये डबा बनवत होती. तेवढ्यात तिचा नवरा रमेश कोमलला आवाज देत म्हणाला, कोमल, माझं पाकीट कुठं ठेवलं आहे? सापडत नाही. मला प्लीज जरा शोधून दे ना. कोमल डबा भरता भरता तिच्या नवऱ्याला म्हणाली, हो हो येते. माहीत नाही कुठं उचलून ठेवतात आणि बघाव तेव्हा नुसता गोंधळ घालून ठेवलेला असतो. डबा घेऊन कोमल खोलीत आली. तिने डबा रमेशच्या बॅगेत ठेवला आणि म्हणाली, बाजूला व्हा, मी बघते कुठं दिसते का. तुम्हाला आठवतंय का रात्री खिशातून काढून कुठं ठेवलं आहे? तेवढ्यात रमेशने कोमलचा हात पकडून तिला मिठीत ओढलं आणि लाडात येत म्हणाला, पाकीट कुणाला हवं होतं? हे तर एक निमित्त होतं तुला खोलीत माझ्याजवळ बोलवायचं. कोमल सकाळपासूनच घरातल्या कामात व्यस्त झाली होती. तिच्या नवऱ्याने तिच्यासोबत केलेली मस्ती तिच्या मनाला थोडासा थंडावा देऊन गेली आणि चेहऱ्यावर नवीन टवटवी आणून गेली. तिच्या संपूर्ण शरीराला एक करंट लागल्यासारखा झाला आणि गालावर हसू आलं. पुढच्या क्षणाला नवऱ्याच्या मिठीतून स्वतःला सोडवत ती म्हणाली, अहो सोडा मला, आई येतील, आपल्याला असं बघून काय म्हणतील? रमेशने तिच्या कपाळावर किस केला आणि तिला त्याच्या मिठीतून सोडली. रमेशने तिला सोडल्यावर ती साडीचा पदर हातात धरून पळतच किचनमध्ये गेली आणि लपून लपून नवऱ्याला ऑफिसला जाताना बघायला लागली. रमेश गेल्यानंतर कोमलने तिच्या सासूसाठी नाश्ता बनवला आणि नाश्त्याची प्लेट सासूबाईंना नेऊन दिली. तिच्या सासूने पहिलाच घास तोंडात घातला आणि त्यांच्या तोंडातून शब्द निघाले, वा, मस्त चव आहे भाजीची. खरंच सूनबाई, तू आज बनवलेल्या भेंडीच्या भाजीची चव खूप छान आहे. खूप जबरदस्त भाजी बनवली आहेस. एक काम कर, अजून थोडीशी भाजी घेऊन ये. कोमलने आनंदाने तिच्या सासूला अजून थोडीशी भाजी आणून दिली. यावर तिची सासू म्हणाली, अगं सूनबाई, एवढी कमी भाजी का वाढत आहेस? अजून थोडी वाढ ना. खूप छान भाजी झाली आहे. माझ्या मनात आलं तर मी ही सगळी भाजी संपवून टाकेन. कोमलने हसत अजून भाजी सासूला वाढली. पण जेव्हा कोमल नाश्ता करायला बसली तर तिला खूप कमी भाजी उरली होती. कोमल विचार करायला लागली की आता मी काय करू? तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की रात्रीची थोडीशी भाजी उरलेली आहे. तिने ती भाजी घेतली आणि त्यासोबतच तिने सकाळचा नाश्ता केला. नाश्ता करत कोमल विचार करत होती की दुपारच्या जेवणात जरा जास्तच भाजी बनवते म्हणजे कमी पडणार नाही. नाश्ता करून तिने घरातली बाकीची सगळी कामं उरकली आणि दुपारचे जेवण बनवायला सुरुवात केली. थोड्या वेळात तिने दुपारच्या जेवणाची सगळी तयारी केली होती. तेवढ्यात तिची सासू किचनमध्ये आली आणि आल्या आल्या चिरलेल्या भाज्या बघून म्हणाली, अगं सूनबाई, तेवढ्या भाज्या सगळ्या कशासाठी चिरल्या आहेत?
आता जेवायला आपण दोघीच तर आहोत. एवढी भाजी बनवलीस तर उरलेली भाजी खराब होऊन जाईल. तू एक काम कर, यातली अर्धी भाजी काढून फ्रीजमध्ये ठेवून दे आणि रात्रीच्या जेवणात बनव. कोमलच्या मनात येत होतं की सासूला सगळं सांगून टाकावं की तिला रोज जेवताना प्रत्येक वेळी भाजी कमी पडत असते, त्यामुळे ती थोडी जास्त भाजी बनवत आहे. पण सासूला राग येईल म्हणून ती काही बोलली नाही आणि गप्प बसली. सासूने सांगितल्याप्रमाणे तिने अर्धी भाजी काढून फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि बाकीची भाजी तिने दुपारच्या जेवणात बनवली. कोमलच्या लग्नाला दीडच महिना झाला होता. एवढ्या वेळात असं खूप वेळा झालं होतं की तिला जेवताना भाजी कमी पडत असायची. जेव्हा कधी रात्री किंवा सुट्टीच्या दिवशी रमेश घरी असताना सगळेजण एकत्र जेवत असायचे, त्यावेळी तिला कधीच भाजी आमटी कमी पडत नव्हती. पण जेव्हा रमेश घरी नसायचा, फक्त ती आणि तिची सासू घरी असायची, त्यावेळी मात्र जेवताना तिची सासू भाजी आणि आमटी जास्त मागून खात असायची. त्यामुळे कोमलला भाजी आमटी कमी पडत असायची. ती विचार करायची की आत्ता कुठे तिच्या नवीन संसाराला सुरुवात झाली आहे, आत्ता कुठे संसारात पहिलं पाऊल टाकलं आहे, त्यामुळे बहुतेक तिचं जेवण बनवताना अंदाज चुकत असेल. एक दिवस तिची सासू तिला म्हणाली, सुनबाई, पुढच्या आठवड्यात तुझी नणंद माया तिच्या मा सासरहून येणार आहे. घरात काही सामान कमी असेल तर रमेशला सांगून मागवून घे. कोमलला पण तिची नणंद येणार म्हणून खूप आनंद झाला होता. तिने तिच्या सासूकडून तिच्या नंदेला काय आवडतं काय आवडत नाही सगळं विचारून घेतलं आणि त्यानुसार सामानाची यादी बनवून रमेशला दिली आणि सगळं सामान मागवून घेतलं. लग्नानंतर तिला तिच्या नंदेसोबत जास्त वेळ घालवायला मिळालाच नव्हता. तिला तिच्या न नंदेसोबत खूप गप्पा मारायच्या होत्या, मज्जामस्ती करायची होती. कोमलने तिच्या नंदेची खोली चांगली झाडून पुसून स्वच्छ केली. तिची सासू खूप आनंदात होती, कारण खूप दिवसांनी त्यांची मुलगी माहेरी राहण्यासाठी येणार होती. ठरलेल्या दिवशी माया तिच्या माहेरी आली. माया तिच्या बहिणीला भेटून खूप खुश होती. कोमलने पण तिच्या नंदेचं खूप छान स्वागत केलं. नाश्त्यात कोमलने सगळे पदार्थ तिच्या आवडीचे बनवले होते. जेवणाच्या टेबलवर आवडीचे सगळे पदार्थ बघून माया आनंदाने नाचायला लागली. सगळ्यांनी मिळून पोटभर नाश्ता केला. नाश्ता झाल्यावर सगळ्यांनी बसून खूप गप्पा मारल्या. घरात आनंदाचं वातावरण तयार झालं होतं.
कोमलला पण खूप छान वाटत होतं. बघता बघता दुपारच्या जेवणाची वेळ होत होती. त्यामुळे कोमलची पावले आपोआपच किचनकडे गेली. तिला बघून तिची सासू पण तिच्या मागे मागे आली. आल्या आल्या त्या सुनेला म्हणाल्या, तू दुपारच्या जेवणात मिक्स व्हेज आणि पुलाव बनव, मायाला खूप आवडतो. आणि त्यासोबतच डाळ, कोशिंबीर, लोणचं, पापड आणि चपात्या बनव. कोमल म्हणाली, हो आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी वेळेवर सगळं जेवण बनवते. किचनमधून बाहेर जाता जाता त्या मागे वळून म्हणाल्या, आणि ऐक, मिक्स व्हेजमध्ये मटर पनीरसोबत बटाटा पण टाक. कोमलने सासूने सांगितल्याप्रमाणे सगळं जेवण अगदी वेळेवर बनवलं आणि टेबलवर आणून ठेवलं. त्या दोघी मायालेकी एकत्र मिळून जेवायला लागल्या. माया जेवता जेवता म्हणाली, अहो वहिनी, तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला बसा ना. तेवढ्यात तिची आई पटकन म्हणाली, अगं नको, ते आरामात बसून नंतर जेवण करेल, तू काळजी करू नकोस. आणि तसंही तिला उशिरा जेवायची सवय आहे. तू गरम गरम चपाती खाऊन घे, नाहीतर थंड होईल. तिच्या सासूला होला हो देत कोमल म्हणाली, हो हो ताई, तुम्ही लोक जेवून घ्या, मी नंतर जेवते. माया म्हणाली, खरं सांगू का वहिनी, तू जेवण खूप छान बनवतेस. चला बरं झालं, कमीत कमी दादा आणि आईला रोज चवदार जेवायला मिळेल. कोमल मायाचं बोलणं ऐकून खूप खुश झाली आणि अधूनमधून त्यांना जेवायला पण वाढत होती. तरी पण तिची सासू भाजी स्वतःच्या हाताने त्यांच्या आणि मायाच्या ताटात वाढून घेत होती. थोड्या वेळात त्या दोघींची जेवण झाले आणि त्या दोघी हॉलमध्ये बसून टी व्ही बघत होत्या. इकडे कोमलने स्वतःला ताट वाढून घेतलं आणि भाजी घेताना भाजीमध्ये पनीरचे आणि मटारचा एकही कण शिल्लक नव्हता, फक्त आणि फक्त बटाटाच उरलेला होता. तरी पण काहीही तक्रार न करता ती किचनमध्ये जेवायला बसली. तेवढ्यात माया पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आली. पाणी पिताना तिची नजर कोमलच्या ताटावर पडली. तिने बघितलं तर कोमलच्या ताटात पनीरचा एकही तुकडा दिसत नव्हता. तिने कोमलला विचारलं, वहिनी तू पनीर खात नाहीस का? कोमलनं उत्तर दिलं, हो खाते पण. मग मायाने भाजीचं भांडं उघडून बघितलं तर त्या भांड्यात एकही पनीरचा तुकडा शिल्लक नव्हता, फक्त आणि फक्त बटाटा शिल्लक होता. मायाचा चेहरा उतरला. ती कोमलला अजून काही विचारू शकली नाही आणि मनातल्या मनात विचार करत तिच्या आईच्या जवळ येऊन बसली. तिच्या आईने तिचा उतरलेला चेहरा बघून विचारलं, काय झालं माया, कसला विचार करत आहेस?
माया म्हणाली, आई, मी आत्ताच बघितलं की वहिनी जेवायला बसली आहे आणि तिच्या ताटात फक्त बटाटाच आहे. मला वाटलं की ती पनीर खात नसेल म्हणून मी भाजीचं भांडं पण उघडून बघितलं तर त्यात पनीरचा एकही तुकडा दिसत नव्हता. मग मी तिलाच विचारलं, वहिनी तू पनीर खात नाहीस का? तर ती काही बोलली नाही, कारण मला वाईट वाटू नये. म्हणजे तू सगळं पनीर आपल्या दोघींच्या ताटात वाढून घेतलं होतंस का? आई, तू असं का केलंस? यावर तिची आई म्हणाली, जाऊ दे ना, तिला पनीर खायची काय गरज आहे, मी सुनेला फक्त बटाटा खायला घालणार आहे. मायाला तिच्या आईचं बोलणं ऐकून खूप आश्चर्य वाटलं आणि तिनं विचारलं, असं का गं आई, तू तुझ्या सुनेसोबत असं का करत आहेस? मग तिची आई म्हणाली, जेव्हा मी या घरात नवीन सून बनवून आले होते तेव्हा तुझ्या आजीने माझ्यासोबत पण असंच केलं होतं. तेव्हा पण मी काही चांगलं बनवायचे तेव्हा त्या सगळं उचलून त्यांच्या मुलांना आणि मुलींना देत असायच्या आणि माझ्यासाठी काही शिल्लक ठेवत नव्हत्या. मी खूप काही सहन केलं आहे माया, जे तुझ्या आजीनं माझ्यासोबत केलं तेच मी माझ्या सुनेसोबत करत आहे. मायाने गोष्टीचं गांभीर्य समजून घेतलं आणि तिच्या आईला म्हणाली, आई, मला माहीत आहे की तुझ्यासोबत खूप चुकीचं झालं आहे आणि जे काही तुझ्यासोबत झालं ते तुझ्या सासूनं केलं होतं, तुझ्या सुनेनं नाही. याचा बदला तू तुझ्या सुनेकडून का घेत आहेस? तिची यात काय चूक आहे? बरं, तू मला एक गोष्ट सांग, जेव्हा पण माझी आजी तुझ्यासोबत काही चुकीचं करत होती तेव्हा तुला कसं वाटत होतं? तू कधी तिची इज्जत करू शकलीस का? तिची आई पटकन म्हणाली, नाही नाही, अजिबात नाही. उलट जेव्हा पण त्या माझ्यासमोर यायच्या माझ्या अंगातलं रक्त सळसळत असायचं. त्यांचं तोंड पण मला बघू वाटायचं नाही. अगोदर तर माझ्या मनात त्यांच्यासाठी खूप मानसन्मान होता, मी त्यांचा खूप आदर करायचे. पण त्यांचे कृत्य बघून त्या हळूहळू माझ्या नजरेतून उतरायला लागल्या. माया म्हणाली, आता तूच विचार कर, जेव्हा तुला तुझ्या सासूचं कर्तृत्व समजलं तेव्हा तुला तिचा राग यायला लागला, तू तिचा तिरस्कार करायला लागलीस. मग जर वहिनीला तुझ्या मनात काय चालू आहे ते समजलं तर वहिनी तुझा तिरस्कार करणार नाही का? तू तुझ्या सुनेच्या मनात तुझ्याबद्दल वाईट मत तयार करायला का मजबूर करत आहेस? हे जरुरी तर नाही ना, जे तुझ्यासोबत झालं ते वहिनीसोबत पण व्हावं. आजपर्यंत माझ्यासोबत माझी सासू पण अशी कधीच वागली नाही. थोडा विचार कर, जर उद्या माझी सासू पण माझ्यासोबत अशीच वागली तर तुला कसं वाटेल? तुझी सासू तुझ्यासोबत चुकीची वागली, तुझ्या मनात तिच्याबद्दल तिरस्कार निर्माण झाला, पण आज तीच चूक तू करत आहेस आणि वहिनीला तुझ्या विरुद्ध करत आहेस. उद्या जर वहिनी तुझा तिरस्कार करायला लागली तर तुला चांगलं वाटेल का?
मायाचं बोलणं ऐकून तिच्या आईने नजर खाली केली. माया परत म्हणाली, आई, तुला असं करून काहीच मिळणार नाही. उलट तू पण माझ्या आजीसारखीच तुझ्या सुनेच्या नजरेतून उतरशील. आत्ताशी तर सुरुवात आहे. त्यामुळे वहिनीला तुझ्या मनात काय चाललं आहे ते कळालं नसेल. या अगोदर की वहिनीला तुझ्या मनात काय चालू आहे ते कळेल आणि तिच्या मनात तुझ्यासाठी तिरस्कार निर्माण होईल त्या अगोदरच सांभाळ आणि तिला पण सुनेचा मान दे. म्हणजे ती पण तुला आयुष्यभर मान सन्मान देईल, तुझी काळजी घेईल. मायाचं बोलणं ऐकून तिच्या आईचे डोळे भरून आले आणि त्यांना त्यांची चूक समजली. भरल्या आवाजात त्या म्हणाल्या, माया, तुझ्या बोलण्याने आज माझे डोळे उघडले. इथून पुढे मी माझ्या सुनेसोबत कधीच चुकीचं वागणार नाही. उलट तिच्या खाण्यापिण्यावर मी स्वतः लक्ष ठेवीन, तिची काळजी घेईन. तेवढ्यात कोमल दोन वेगवेगळ्या वाट्यात गुलाबजाम घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, हे घ्या आई, जेवण झाल्यावर तोंड गोड करा. तिच्या सासूने त्यांच्या वाटीतला एक गुलाबजाम उचलला आणि कोमलच्या तोंडात घातला आणि म्हणाल्या, सुनबाई, तू पण तुझं तोंड गोड कर. असं म्हणत त्यांनी त्यांच्या सुनेला मिठी मारली. माया कोमलचे डोळे बघून समजून गेली की वहिनीने तिचं आणि तिच्या आईमधलं झालेलं बोलणं ऐकलं आहे आणि तिच्या मनातलं दुःख लपवायचा प्रयत्न करत आहे. मायेची शंका अगदी बरोबर होती. कोमलने खरोखरच त्या दोघींचं बोलणं ऐकलं होतं, तरी पण तिने तिच्या मनातलं दुःख लपवून तिच्या सासूला माफ केलं होतं आणि त्यासोबतच तिच्या नंदेकडे प्रेमाने बघत डोळ्यांनीच त्यांचे आभार मानले होते आणि मनातल्या मनात विचार करत होती की देव अशी नणंद सगळ्यांना देवो, म्हणजे मायाताईसारखी नणंद तिच्या सासूसारख्या रस्ता चुकलेल्या सासवांना सरळ मार्गावर आणतील. कोमलच्या सासूसारख्या अनेक अशा सासू आहेत ज्या असा विचार करतात की त्यांच्या सासूने त्यांच्यासोबत जे चुकीचं केलं आहे त्याचा बदला त्या त्यांच्या सुनेकडून घेतील. पण यात त्यांच्या सुनेची काय चूक आहे? उलट जर त्या सुनेशी चांगल्या वागल्या तर ती जुनी परंपरा रीत बदलून एक नवीन सुरुवात होऊ शकते. एक सासू तिच्या सुनेशी स्वतःसोबत झालेल्या अत्याचाराचा बदला घेत होती, पण एका मुलीने स्वतःच्या आईला तिची चूक दाखवून तिचे डोळे उघडले होते. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे विचार कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.